नमस्कार, मी रमाकांत हाजगुडे आणि आपण पाहताय समय संघर्ष न्यूज. समय संघर्ष न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. सध्या उन्हाळ्याचं वातावरण जेवढं तापलेलं आहे त्याच्यापेक्षा जास्त लोकसभेच्या निवडणुकीचं वातावरण तापायला चालू झालेलं आहे. सध्या आपण आलेलो आहोत तुळजापूर या ठिकाणी, धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर या ठिकाणी. या ठिकाणी महाविकास आघाडीचे एक प्रमुख नेते शरदचंद्रजी पवार यांची सभा होणार आहे आणि या ठिकाणी काही आघाडीचे काही कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण त्यांचं मत जाणून घेणार आहोत, त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. नाव सांगा.
मी मुकुंद डोंगरे, काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता आहे.
काँग्रेस पक्षाचे सभेला आलात आणि सध्या वातावरण काय, हवा काय म्हणते?
हवा ओमराजेचीच आहे.
काय कारण, काय प्लस पॉईंट, काय कशामुळं?
जनतेनेच निवडणूक हातात घेतल्यामुळं पुढाऱ्यांचा काय इथं विषयच नाही, त्याच्यामुळं ओमराजेशिवाय दुसरा पर्याय नाही.
ओमराजेवर एक टीका होती, सारखे फोन उचलतात, फोन उचलतात, फोनमुळे टीका होती. विरोधी पक्ष आहेत, त्यांच्या विरोधी पक्ष टीका करतात, त्याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतंय?
टीका ह्याच्यासाठी करतात की ते ते जे त्यांनी सोप्या भाषेत जेवढं केलं आहे त्यांनी एवढं खर्चून सुद्धा त्यांना सांगता आलं नाही किंवा मांडणी करता आली नाही, त्याच्यामुळं ते टीका करतात. मोठी माणसं, पैशानं मोठी असणारी माणसं, त्यांना चटचट उरकत नाही काय सांगावं काय नाही, म्हणून ते उशिरा का होईना म्हणते ओमराजे नुसतं फोनचंच काम करतो, पण जीव जाताना एक फोनच महत्त्वाचा असतो ना.
सामान्य माणसात मिसळतात,
सामान्य माणसात मिसळतात. सामान्य माणसा कार्यकर्त्याचा फोन घेऊन त्याला ज्या त्या ठिकाणी जिथं उपलब्ध असेल तिथं ती सुविधा उपलब्ध करून देतात आणि वयानं एकसारखे असल्यामुळं त्यांच्याकडे लोकांचं बघण्याचं अट्रॅक्शन जास्त आहे.
हवा ओमराजेचीच आहे तुळजापूरमध्ये.
2 लाखाच्या पुढून ओमराजे निवडून येणार.
क्या बात है. आपलं काय नाव?
विकास मुळोने.
काय वाटतंय तुम्हाला?
ओमदादाच निवडून येणार 2 लाख मतांनी.
निवडून येणार?
हो, 100%.
ते मोदी, नरेंद्र मोदीची हवा आहे ना
तर ओमदादाचीच हवा आहे फक्त. आपल्या धाराशिव जिल्ह्यात फक्त ओमदादाचीच हवा आहे.
ते मोदीची गॅरंटी, बरेच आश्वासनं दिलेले आहेत.
काहीच गरज नाही. ओम दादानी सगळ्याचं कामं केलेत आपले सामान्य जनतेची, त्याच्यामुळे त्यांना काहीच काळजी करायची गरज नाही.
मी दिलीप घोलप, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचा तालुका अध्यक्ष वाशीचा. तर आत्ता सध्या आम्ही इथं आदरणीय देशाचे नेते शरदचंद्रजी पवार, माननीय ओमराजे निंबाळकर यांच्या प्रचारासाठी आलेले आहेत. आम्ही त्यांच्या स्वागताला पण आलो. संपूर्ण महाराष्ट्रात भाजप विरोधी लाट आहे, मोदीची लाट नाही. कशामुळं नाही तर मागील 10 वर्षात तुम्ही अशीच पोकळ आश्वासन दिलीत ना, 10 वर्षात केलं आहे काय? हा विचार जनतेनं परिपूर्ण केला आहे, त्यामुळे जनतेनं निवडणूक हातात घेतली. त्यामुळे तुम्ही किती म्हणला मोदीची हवा, तर मोदीची हवा नाही. मागच्या पंचवार्षिकमध्ये सुद्धा नव्हती, परंतु त्यांनी पुलवामासारखा हल्ला घडवून आणला आणि हवा निर्माण केली.
असं झालेला विषय आहे. इथे आता आता काहीच करू शकत नाही. ही राम मंदिराचा त्यांनी केला प्रयत्न, पण राम मंदिरातसुद्धा त्यांना तारू शकत नाही. ही परिस्थिती आहे सध्याची.
म्हणजे राम भरोसे नाही.
राम भरोसे नाही. इथं लोकांची कामं करावं लागतात, जनतेत मिसळावं लागतं. आणि ही जे आरोप करतात ओमराजे फोन उचलले, अहो विकास विकास म्हणजे काय असतो? विकास तर होतच राहतो ना, परंतु सर्वसामान्य जनतेची जो काम करतो तोच खरा नेता. आणि त्याच्या मागं आम्ही सगळे शरदचंद्र पवार गट, काँग्रेस आणि शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे खंबीरपणे उभा आहेत. 100% 2-2.5 लाखाच्या मतानं ओमराजे निंबाळकर निवडून येतील, याच्याबद्दल माझ्या मनात काही सुद्धा शंका नाही.
बरं, इकडं पालकमंत्री आणि यांचे आमदार जास्त आहेत जिल्ह्यात असं म्हणतात ते.
ज्यांना मंत्रीपद मिळालं नाही म्हणून तिथं आले नाहीत 2.5 वर्ष मतदारसंघात, त्या पालकमंत्र्यास तुम्ही काय सांगायला लागला आम्हाला?
संख्याबळ सांगतात ना, मग यांचे मंत्री किती, फक्त एक आमदार.
मी एका गावचा सरपंच बी आहे. मी जरी म्हणलो आज घड्याळाला मतदान करा, तर लोक खालची म्हणतात आमच्या दाराला येऊ नका. ही परिस्थिती आहे. त्याच्यामुळे इथं आता मशालीलाच मतदान करावं लागेल सगळ्यांनी.
म्हणजे आमदार त्यांचे जास्त असले तरी सामान्य जनता तुमच्या पाठीमागे असं म्हणतात तुम्हाला.
सामान्य जनताच सध्या भाजप सरकारच्या विरोधात.
आपल्याला काय वाटतंय?
मी महेश व्यंकटराव कदम, जिल्हा सरचिटणीस आहे शरद पवार गटाचा. आम्ही ओमदादाच्या मागे खंबीरपणे उभे आहोत. का तर भाजप एक असा पक्ष आहे की ज्या लोकांवर भ्रष्टाचाराचे आरोप केले त्याच लोकांना तुम्ही परत भाजपमध्ये घेता, त्यांची धुलाई का म्हणजे त्याला स्वच्छ करता आणि परत त्यांना मंत्रिपद देता. हे काय चाललंय? कुणाला फसवालात तुम्ही? हा जो मोठा आरोप आहे तो ज्या लोकांवर तुम्ही आरोप केले त्या आरोपाला घेऊन तुम्ही त्यांना वॉशिंग मशीनमध्ये घालायला का? तुम्ही त्यांना स्वच्छ करायला लागला का? आणि परत त्यांनाच उपमुख्यमंत्री करतात, त्यांनाच खासदार करतात, त्यांनाच आमदार करतात. हे जनतेला पटलं नाही. म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब असतील, ठाकरे साहेब असतील, काँग्रेस असेल, यांच्या अधिकृत उमेदवार श्रीमान ओमदादा निंबाळकर यांच्या पाठीशी ठामपणे उभा आहोत आणि त्यांना 2 ते 2.5 लाखाच्या मताधिक्याने आम्ही विजय करू.